आज आपण इथे जे श्रीसूक्त करतो आहोत त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा दोघींचं पण मनापासून आभार आणि अभिनंदन. कारण असं की सगळीकडेच भजन, श्रीसूक्त या सगळ्याचे कार्यक्रम खूप ठिकाणी चालू आहेत, पण आज आपण इथे ज्या मोटिव्हनी करतो आहोत ते सांगणं आणि त्याच्यासाठी तुमची पाच मिनिटं वेळ घेणं मी थोडंसं इष्ट समजते. जसं मला माझं कुटुंब, मी स्वतः याचा सर्वदा विकास हवाय, तसंच एक राष्ट्रभावनेनी एकोणावीसशे छत्तीस साली जी संघटना उदयाला आली, राष्ट्रसेविका समिती. या राष्ट्रसेविका समितीचं वैशिष्ट्य असं की याच्या ज्या निर्माणकर्त्या आहेत या वर्ध्याच्या, स्वतः महात्मा गांधींच्या आश्रमामध्ये जाणाऱ्या गांधीजींना त्यांनी विचारलं की उत्तम भारताची जर निर्मिती व्हायला पाहिजे तर काय आवश्यक आहे? तेव्हा बापूजी त्यांना म्हणाले होते की प्रत्येक पुरुष जेव्हा रामासारखा होईल तेव्हा आपला भारत सुद्धा सुसमृद्ध होईल. पुन्हा प्रश्न आला, हा होणार कसा? त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं की ज्या वेळेला प्रत्येक स्त्री ही सीतेसारखी होईल त्यावेळेला असे असंख्य राम या भारतामध्ये जन्माला येतील. आणि ह्याच मोटिवनी, ह्याच विचाराच्या मंथनातून एकोणावीसशे छत्तीस साली ही राष्ट्रसेविका समिती नावाची संघटना जी स्त्रियांसाठी फक्त स्त्रियांकडून चालवली जाते, अलिखित, कुठल्याही राजकीय पक्षाच्या परे जाऊन केवळ राष्ट्रप्रथम ह्या मोटिवनी निर्माण झालेली आहे. तिला आता या पुढच्या वर्षी नव्वदी ती पार करतीये. अशा राष्ट्रसेविका समितीच्या माध्यमातून आज आपण इथे श्रीसुक्तासाठी जमलेलो आहोत. ओटी, दूध, ब्लाऊज पीस, अजून काही भेटवस्तू याच्यातून जो खर्च होतो तो खर्च त्याला थोडासा फाटा देऊन हा आपण जो निधी जमा करतो तो जातो कुठे मग? तर या राष्ट्रसेविका समितीच्या अनेक आयामावरती ही काम करते. स्त्री विकास, ज्यांना परित्यक्त आहेत भगिनी, ज्यांना पालक नाहीत अशा मुली, अशा मुलींसाठी आता राणीभुवन नाशिकचं सगळ्यांनाच माहिती असेल, हा सगळा निधी आपण तिथे पाठवतो. बालसंस्कार वर्ग आहे, पर्यावरणाच्या अनेक आयामांवर समिती काम करते, सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, स्वसंरक्षण, इथे तुम्हाला लाठी काठी बऱ्याच गोष्टी पण शिकवल्या जातात, स्वयंशिस्त, छोट्या मुली असोत, गृहिणी असोत, मध्यमवयीन भगिनी असोत, सगळ्यांसाठी विविध आयामांवर काम करणारी ही राष्ट्रसेविका समिती आहे. राष्ट्रप्रथम या मोटिव्हनी काम करणारी आहे. जसं आपण सगळ्यांनीच संघाचं संचलन खूप जणांनी बघितलं असेल राहुरीमध्ये, पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट आणि हातामध्ये दंड, सघोष वाद्य. यावर्षी राहुरीमध्ये समितीचं पण संचलन आपण काढणार आहोत. तो सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण समाजापर्यंत पोहोचणार आहोत. या सगळ्या दृष्टींचा विचार करून जे एक महत्त्वाचं तत्व तुमच्या माझ्यामध्ये प्रत्येक शक्ती स्वरूपेनी स्वतःमध्ये रुजवलं पाहिजे, ती भावना पोहोचवण्यासाठी पण ह्या छानशा श्रीसुक्ताचं एक योजन अभियोजन की निर्माण व्हावं ते तेजस्वी हिंदू राष्ट्र आणि मग त्याचे संस्कार, त्याच्या संस्कृती आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा सगळा इथे महत्त्वाचा टप्पा आहे. देवी अष्टभुजेला राष्ट्रसेविका समितीमध्ये आद्य वंदना दिली जाते. आठ हातांमध्ये काय काय आहे, तिचं स्तोत्र, हे सगळं तुम्ही गुगलवर जरूर फाइंड आउट करा. आपल्या हातामध्ये आता जग आलेलं आहे, प्रत्येकीच्या हातामध्ये मोबाईल आहे. ही राष्ट्रसेविका समिती काय काम करते आत्ता तर मी फक्त दोन मिनिटामध्ये तुम्हाला सांगतेय. तुम्ही स्वतः त्याचा अभ्यास करा आणि त्याच्याशी जोडलं राहण्याचा आणि या हिंदुत्वाला जपण्याचा आपण या माध्यमातून एक प्रयत्न आणि एक संकल्प करूयात. मला इथे दोन मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण ज्यांच्याकडे हा कार्यक्रम करतो त्यांना राष्ट्रसेविका समितीचं माहिती काय आहे, कुठले उत्सव आहेत, असं काहीही नाही की एखादा इश्यू समाजामध्ये झाला आणि तेव्हाच काम करणार, तर आपली ही संघटना पाच महत्त्वाचे उत्सव करते आणि वर्षभर विविध कार्यक्रम सुद्धा होत असतात. तर आपण आज ह्या निमित्ताने हे पत्रक यांच्याकडे सुपूर्त करतो आहोत. त्यांना मी विनंती करते की तुमचे जे जे ग्रुप असतील तिथे तिथे याचा फोटो काढा आणि निदान माहिती म्हणून तरी संघटनेचं कार्य समाजामध्ये या निमित्ताने पोहोचवा. खूप खूप धन्यवाद.
भारत माता की मंजिरी.
भारत माता की जोर से.
जोरात. क्षितिज, आई बोलवते तुला.
शेवटी शेवटी करूयात.